मतदारसंघामध्ये ज्यांचं काम चांगलं आहे, ज्यांना जनाधार आहे अशा लोकप्रिय उमेदवारांना पक्षाने मोठी जबाबदारी देऊन निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. आणि म्हणूनच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीतील महायुतीचे उमेदवार रविंद्र चव्हाण हे इतर उमेदवारांच्या प्रचारात मार्गदर्शन करताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला उपस्थित राहून रविंद्र चव्हाण यांनी सर्वांशी संवाद साधला. महाराष्ट्राची प्रगती होण्यासाठी महायुती सरकार असणं गरजेचं आहे, त्यामुळेच आपल्याला महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला विजयी करायचं आहे. तेव्हा भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती मंदाताई म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन करण्यात आलं. या मेळाव्याला बेलापूर मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती मंदाताई म्हात्रे, भाजपा नेते प्रसाद लाड, नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्यासह भाजप महायुतीचे इतर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.